नमस्कार.
नमस्कार.
न्यूट्रिस क्रॉप सोल्युशन म्हणून आलतो म्हणलं. आतापर्यंत आपण न्यूट्रिसचे जे उत्पादन वापरले त्याचं आपल्याला नाव, आपलं सर्वप्रथम सगळं नाव.
दादा कवडे, आलेगाव. न्यूट्रिस मी पहिल्यापासून वापरतोय. तुमचं रेडिटोट असेल, कार्बोरिच असेल, फर्टिरिच असेल, 550 20, 1448. चांगला बुंद्याला, झाडाची हाईट जायला चांगला Result दिला त्याने. आता पत्र तर काय अडचण नाही आलेली. आणि इथून पुढे बी आता घडाची फवारणीला तुमचं सायट्रिन वापरणार आहे, तुमचं कॅल्शिबोर आणि गोल्ड.
कॅल्शिबोर. Sumo gold.
Sumo gold.
आधीचे जे वापरत होता आणि आता जे आपण तुम्ही न्यूट्रिसचे उत्पादन वापरताय त्यात काय फरक जाणवला?
आता आधीच्या ह्यानं तर आमची एक बाग फ्लॉप गेली आहे.
हा.
तेव्हापासून आम्ही न्यूट्रिस वापरायला चालू झाले.
हा.
दोन्ही बागा तुम्हाला इथं बघायला भेटलेल्या, एक फ्लॉप गेलेली बघायला भेटेल आणि चांगली आलेली बघायला भेटेल.
हा.
तेव्हापासून पूर्णपणे न्यूट्रिस वापरतो.
आता तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छा वापरण्याबाबत कसं?
डोळं झाकून वापरावं त्यांनी न्यूट्रिस. Result चांगला आहे आणि बऱ्यापैकी म्हणजे त्या दोन नंबर कराय का नाही, आमच्या भागात दोन नंबर करणारे माणसं बी जास्त आहे ती, त्यामुळे शक्यतो चांगल्याकडे बघावं, किमतीकडे न बघता.
चालेल, धन्यवाद. वेळ दिला.